सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 13वा भाग दुसरा आणि ओवी संख्या आहे 101 ते 200. कर्मेंद्रिय ज्यास म्हणतात ती ही समज, असे मोक्षाचे स्वामी श्रीकृष्ण सांगतात. अर्जुना ऐक, शरीरामध्ये क्रियाशक्ती म्हणून जी प्राणाची स्त्री आहे तिचे शरीराच्या आत येणे व बाहेर जाणे या 5 द्वारांनी होते. याप्रमाणे 10 ही इंद्रिये सांगितली असे देव म्हणतात. आता मन हे अशा प्रकारचे आहे ते निश्चयाने ऐक. जे मन इंद्रिय आणि बुद्धी यांच्यामधील जागेत रजोगुणाच्या खांद्यावर म्हणजे आश्रयावर चंचलपणे असते. आकाशातील निळ्या रंगाप्रमाणे अथवा मृगजळातील लाटांप्रमाणे ज्याचा व्यर्थ खोटा भास होतो. आणखी रेत व रक्त यांचा मिलाप झाला असता पंचभूतात्मक शरीराचा आकार तयार होतो. मग तेथे त्या शरीरात एकच वायुतत्व स्थानभेदे करून पंचप्राण व पंच उपप्राण असे 10 प्रकारचे झाले. मग त्या 10 भागांनी 10 प्रकारच्या वायूंनी देहधर्माच्या बळकटीने त्या त्या प्राण्याच्या शरीरामधील ज्या जागा ठरल्या होत्या त्या जागांचा आश्रय केला. त्या ठिकाणी शुद्ध चांचल्य केवळ एकटे आश्रयरहित राहिले, म्हणून त्या चांचल्याने रजोगुणाचे बल धरले, आश्रय केला. ते चांचल्य बुद्धीच्या बाहेर व अहंकाराच्या उरावर म्हणजे बुद्धी व अहंकार यांच्यामधील जागेत बळकट होऊन बसले. त्या चांचल्याला मन हे व्यर्थ नाव आहे. वास्तविक पाहिले तर ती एक मूर्तिमंत कल्पनाच आहे व ज्या मनाच्या संगतीने वस्तूला ब्रह्माला जीवदशा प्राप्त झाली आहे, जे प्रवृत्तीला मूळ आहे व कामाला ज्याचे बल आहे आणि जे अहंकाराला अखंड चेतवते, जे इच्छेला वाढवते, आशेला चढवते व जे अर्जुना भयाचे संरक्षण करते, जे द्वैताच्या उत्पत्तीची जागा आहे, ज्या योगाने अविद्या बलवान झाली आहे व जे इंद्रियांना विषयात ढकलते, जे आपल्या संकल्पाने सृष्टी बनवते व लागलीच विकल्पाने मोडते आणि मनोहरांच्या उतरंडी उतरते व रचते, जे भ्रांतीचे कोठार आहे व जे वायुतत्वाच्या आतला गाभा आहे व ज्याने बुद्धीचे द्वार झाकले आहे, अर्जुना ते मन होय, यात अन्यथा नाही. आता विषयांची वेगवेगळी नावे ऐक. तर शब्द आणि स्पर्श, रूप, रस व गंध हे 5 ज्ञानेंद्रियांचे 5 प्रकारचे विषय आहेत. या 5 द्वारांनीच ज्ञान बाहेर धावते. ते कसे? तर जसे हिरवेगार गवत उगवलेल्या कुरणामध्ये जनावरे भांबावतात तसे ज्ञान भांबावते. मग तोंडाने स्वर आणि अक्षरे व विसर्ग यांचा उच्चार करणे अथवा हाताने घेण्याची व टाकण्याची क्रिया करणे, पायाने चालणे, उपस्थाने मूत्राचा त्याग करणे व गुदाने मलाचा त्याग करणे हे 5 कर्मेंद्रियांचे 5 प्रकारचे विषय खरे आहेत व यांचा पहाड बांधून त्यावरून क्रियेचा व्यवहार चालू राहतो. याप्रमाणे हे 10 विषय या देहामध्ये आहेत व आता इच्छा काय तेही सांगण्यात येईल. तर मागील भोगलेल्या गोष्टीच्या आठवणीने अथवा दुसऱ्याच्या मुखातून ऐकलेल्या शब्दांनी कान झाकावेसे वाटतात. अशाने जी वृत्ती जागी होते, इंद्रिय व विषय यांची भेट होता क्षणीच कामाचा हात धरून जी वृत्ती वेगाने उठते जी वृत्ती उठली असता मन एकसारखे धावावयास लागते व जेथे प्रवेश करू नये तेथे इंद्रिये तोंडे खुपसतात, ज्या वृत्तीच्या प्रेमामुळे बुद्धी वेडी होते व ज्या वृत्तीला विषयांची गोडी असते, अरे अर्जुना, ती इच्छा असे तू समज. आणि इच्छा केल्याप्रमाणे इंद्रियांना इच्छित विषय प्राप्त न होणे अशी स्थिती घडून आली असता तेथे उत्पन्न होणारी जी वृत्ती तिला द्वेष असे म्हणतात. आता यानंतर सुख ते या प्रकारचे आहे ते असे समज की ज्या एकाच्या योगानेच जीव सर्व विसरून जातो, जे मनाला, वाचेला आणि कायेला आपली शपथ घालते, व्यापार बंद करते आणि जे देहस्मृतीचे बळ मोडीत येते, जे उत्पन्न झाले असता प्राण पांगळा म्हणजे शांत होतो व सात्विक वृत्ती पूर्वीपेक्षा दुपटीने वर चढत जाते. आणि अर्जुना, जे सर्व इंद्रिय वृत्तींना हृदयरूपी एकांत स्थळात आणून व त्यास तेथे थापटून निद्रा आणते. फार काय सांगावे, जीवाला आत्म्याचा लाभ ऐक्य जेथे प्राप्त होतो तेथे जी स्थिती होते त्या स्थितीला सुख हे नाव आहे. आणि अर्जुना, अशी ही स्थिती प्राप्त न होता जे जगणे तेच सर्वथा दुःख आहे असे समज. ते सुख मनोरथाच्या संगतीने प्राप्त होत नाही. एरवी मनाने मनोरथ करण्याचे सोडून दिले की ते स्वतः सिद्ध आहेच. हे दोनच उपाय, मनाची स्थिरता व मनाची चंचलता, सुख दुःखाला कारणीभूत आहेत. अर्जुना, आता असंग साक्षीभूत अशा चैतन्याची देहामध्ये जी सत्ता आहे तिला येथे चेतना हे नाव आहे. जी पायांच्या नखापासून तो मस्तकाच्या केसापर्यंत नेहमी खडखडीत जागी असते आणि जी तिन्ही अवस्थांमध्ये बदलत नाही, मन व बुद्धी जिच्या योगाने प्रसन्न असतात व जी नेहमी प्रकृती शरीररूपी वनाचा वसंत ऋतू आहे, जी जड व चेतन पदार्थात सारखी वागते ती अर्जुना चेतना होय. हे मी तुला खोटे सांगत नाही. आपला लवाजमा वगैरे किती आहे जे राजास ठाऊक नसताही त्याची आज्ञाच जशी परचक्राचे निवारण करते अथवा पूर्णचंद्राच्या योगाने समुद्रास जशी भरती येते, पण आपल्या योगाने समुद्रास भरती आली हे जसे चंद्रास माहीत नसते, अथवा लोहचुंबकाची जवळीक लोखंडास सचेतन करते, हालचाल करावयास लावते, अथवा सूर्याची संगती जशी लोकांना व्यापार करायला लावते. अरे अर्जुना, कासवी ज्याप्रमाणे आपल्या पिलांचे पोषण मुख लावल्याशिवाय नुसत्या पाहण्याने करते, अर्जुना त्याप्रमाणे या शरीरात आत्मसंगती ही जडाला सजीवत्वाचा उपयोग करते, म्हणजे जडाला चेतनदशेला आणते. याप्रमाणे अर्जुना, जडाला चेतनदशेला आणल्या कारणाने त्या आत्मसत्तेला चेतना असे म्हटले जाते. आता धैर्याच्या विचाराचा प्रकार ऐक. तर पंचमहाभूतांमध्ये एकमेकांशी त्यांच्या त्यांच्या जातीच्या स्वभावाने उघड वैर आहे. पाणी पृथ्वीचा नाश करत नाही काय? पाण्याला तेज आटवून टाकते. तेजाचे व वायूचे वैर आहे आणि आकाश तर सहज स्वभावताच वायूला नाहीसा करते. त्याप्रमाणे कोणत्याही वेळी आपण कशानेही न मळता जे सर्व वस्तूंमध्ये शिरून पुन्हा सर्वांहून स्वरूपतः अलग असते ते हे आकाश होय. अशी पाचही महाभूते एकमेकाला सहन करीत नाहीत असे त्यांचे स्वभावतः वैर असूनही ती पंचमहाभूते एक होऊन देहाच्या रूपाने प्रगट होतात. म्हणजे द्वंद्वाची उखी विखी वैराविषयी वादविवाद सोडून एकोप्याने राहतात. इतकेच नाही तर अर्जुना, आपल्या गुणाने एक दुसऱ्याला पोषित असतो. याप्रमाणे ज्यांचे स्वभावतः एकमेकांशी पटत नाही त्यांची मैत्री असणे हे ज्या धैर्याच्या योगाने चालते त्याचे नाव धृती असे मी म्हणतो. आणि अर्जुना, वर सांगितलेल्या या 35 तत्वांचा जीवभावाने असणारा समुदाय, हा समुदाय येथे 36वे संघात नावाचे तत्व जाणावे. याप्रमाणे 36ही प्रकार तुला स्पष्ट सांगितले. या एवढ्यांना क्षेत्र असे म्हणतात हे प्रसिद्ध आहे. चाक, जू वगैरे रथाच्या भागाच्या समुदायास अर्जुना ज्याप्रमाणे रथ म्हणावे किंवा शरीराच्या वरच्या व खालच्या अवयवांना एकत्र मिळून जसे देह हे नाव येते, हत्ती घोडे वगैरेच्या समुदायास जसे सैन्य हे नाव उत्पन्न होते किंवा अक्षरांच्या समुदायांना वाक्य म्हणतात अथवा ढगांचा समुदाय आभाळ या नावाने बोलला जातो अथवा सर्व लोकांना मिळून जग हे नाव येते अथवा तेल, वात व अग्नी यांच्या एके ठिकाणी संयोग करून ठेवणे तोच लोकात दिवा म्हणून प्रसिद्ध होतो. त्याप्रमाणे ही 36 तत्वे ज्या एकत्वाने जमा होतात त्या समुदाय परत्वाने त्यास क्षेत्र असे म्हटले जाते. लागवडीस आणलेल्या या शरीराच्या योगाने येथे शरीररूप शेतात पाप पुण्यरूप पीक पिकते, म्हणून आम्ही कौतुकाने या देहाला क्षेत्र असे म्हणतो. कित्येकांच्या मताने याला देह असे म्हणतात, पण आता हे राहू दे. या क्षेत्राला अनंत नावे आहेत, परंतु परब्रह्माच्या अलीकडे व स्थावरापर्यंत धरून त्या दोहोंच्या दरम्यान जे जे काही उत्पन्न होते व नाहीसे होते ते सर्व क्षेत्रच होय. परंतु गुण व कर्म यांच्या संगतीत सापडले असता देव, मनुष्य, सर्प वगैरे जातीच्या वेगळेपणाने या क्षेत्राची रचना होते. अर्जुना, हाच गुणांचा विचार तुला पुढे सांगण्यात येईल. सांप्रत आता ज्ञानाचे स्वरूप सांगतो. क्षेत्र तर आम्ही तुला विकारांसह विस्तारपूर्वक सांगितले, म्हणून आता उदार ज्ञान ऐक. ज्या ज्ञानाकरता योगी हे स्वर्गाचा आडमार्ग उल्लंघून आकाश गिळतात, म्हणजे मूर्धी आकाशाचा लय करतात, ज्या ज्ञानाकरता योगी सिद्धीची इच्छा करीत नाहीत आणि ऐश्वर्याची पर्वा करत नाहीत आणि योगासारखी कष्टसाध्य गोष्ट तुच्छ मानतात, ज्या ज्ञानाकरता कित्येक लोक तपरूपी डोंगरी किल्ले ओलांडून पलीकडे जातात आणि कोट्यवधी यज्ञ आचरून त्या अनुष्ठानातून पार पडतात आणि कर्मरूपी वेलाची उलथापालथ करून आचरण करून त्याचा त्याग करतात, अथवा ज्या ज्ञानाकरता कित्येक उघड्या अंगांनी अंतर्बाह्य परिग्रह टाकून भजन मार्गाने धावतात व कित्येक सुषुम्नेच्या भुयारात शिरतात. याप्रमाणे मुनीश्वरास ज्या ज्ञानाच्या ठिकाणी इच्छा असते व ते मुनीश्वर ज्या ज्ञानाकरता वेदरूपी झाडाचे पान आणि पान हिंडतात, म्हणजे संपूर्ण वेदांचे अध्ययन करतात. अर्जुना, गुरुसेवेने ते ज्ञान मिळेल या बुद्धीने त्या सेवेवरून आपला जन्म ओवाळून टाकतात, जन्मभर गुरुसेवा करतात. या ज्ञानाचा प्रवेश अविद्येला नाहीसे करतो आणि जीव व ब्रह्म यांचे ऐक्य करून देतो. जे ज्ञान इंद्रियांची द्वारे बंद करते, बहिर्मुख वृत्तीचे पाय मोडते आणि जे मनाचे दारिद्र्य नाहीसे करते, द्वैतरूपी दुष्काळ नाहीसा होतो व सर्वत्र समबुद्धीच्या बोधरूपी सुबत्तेचे दिवस येतात. ज्या ज्ञानाची प्राप्ती अशी स्थिती प्राप्त करून देते, जे ज्ञान उन्मत्तपणाच्या ठावठिकाणा नाहीसा करते व जे जबरदस्त भ्रांतीस नाहीसे करते व जे आपले आणि दुसऱ्याचे ही गोष्टच शिल्लक राहू देत नाही. अर्जुना, जे ज्ञान संसाराला मुळासकट उपटून टाकते व संकल्परूपी चिखल साफ धुवून टाकते व आकलन करण्यास कठीण अशा परब्रह्माला ते ज्ञान व्यापून टाकते. जे प्राप्त झाले असता प्राण पांगुळा होतो, इंद्रियांकडून विषय भोग मिळविण्याची त्याची हाव बंद होते व ज्याच्या सत्तेने सर्व जगातील व्यापार चालत असतात. ज्या ज्ञानाच्या प्रकाशाने बुद्धीची दृष्टी उघडते व जीव आनंदाच्या पोटावर लोळतो, असे जे ज्ञान जे पवित्रपणाचा एकच ठेवा आहे व जेथे जे प्राप्त झाले असता विषयाने विटाळलेले मन शुद्ध करता येते. देहबुद्ध्यादी अनात्म पदार्थ मी आहे म्हणजे मी जीव आहे असा भ्रमाचा क्षयरोग आत्म्याला जो झाला होता तो रोग ज्याचा सहवास बरा करतो ते ज्ञान निरूपण करण्यासारखे नाही. तथापि त्याचे निरूपण केले जाईल आणि ते ज्ञानाचे निरूपण ऐकल्यावर ज्ञानबुद्धीला जाणता येईल, त्याशिवाय डोळ्यांनी पाहता येईल असे ते ज्ञान नाही. मग तेच ज्ञान जेव्हा या शरीरात आपली शक्ती प्रगट करते तेव्हा ते इंद्रियांच्या क्रियेवरून डोळ्यांनाही दिसते. वसंताचा प्रवेश झाडांच्या टवटवीतपणावरून जाणता येतो, त्याप्रमाणे ज्ञानवान पुरुषांची इंद्रिये त्या पुरुषात ज्ञानाचे अस्तित्व दाखवतात. अरे अर्जुना, वृक्षाला जमिनीमध्ये पाणी सापडते, ते पाणी जरी डोळ्याला प्रत्यक्ष दिसत नाही तरी ते बाहेर फांद्यांच्या विस्तारावरून दिसते. अथवा अंकुराचा लुसलुशीतपणा हा जमिनीचा मृदूपणा सांगतो किंवा आचार हा चांगल्या कुलवानाचा थोरपणा दाखवतो अथवा आदिरातिथ्याच्या तयारीवरून जसा स्नेह प्रगट होतो किंवा दर्शनाने होणाऱ्या समाधानावरून पुण्यपुरुष ओळखू येतो अथवा केळीत उत्पन्न झालेला कापूर जसा सुवासाने कळण्यात येतो अथवा भिंगाच्या आत ठेवलेला जो दिवा त्याचा प्रकाश जसा भिंगाच्या बाहेर पसरतो त्याप्रमाणे हृदयातील ज्ञानाने देहाच्या ठिकाणी जी लक्षणे उमटतात ती आता सांगतो, चांगले लक्ष देऊन ऐक. अमानित्व, दंभरहितता, अहिंसा, सर्व सहनशीलता, सरळपणा, सद्गुरुसेवा, अंतर व बाह्य शुद्धी, स्थैर्य, अंतःकरण निग्रह.
तर कोणत्याही बाबतीत कोणाचीही बरोबरी न करणे ज्याला आवडत नाही व मोठेपणाचे ज्याला ओझे वाटते त्याच्या अंगी असलेल्या गुणांचे वर्णन केले तर तो खरोखर मानास योग्य आहे म्हणून त्यास मान देऊ लागले तर अथवा लोकांनी मागण्याजोगी पात्रता आपल्या अंगी आली आहे अशी त्या पात्रतेची प्रगटता झाली तर त्यावेळी तो कसा गडबडून जातो. तर ज्याप्रमाणे पारध्याने चोहोकडून वेढलेले हरिण घाबरे होते अथवा हाताने पोहून जात असता तो पोहणारा मनुष्य ज्याप्रमाणे भोवऱ्यात सापडावा, अर्जुना, तितक्या प्रमाणाने सन्मानाच्या योगाने ज्याला संकट वाटते आणि जो मोठेपणाला आपल्या अंगाकडे येऊच देत नाही, आपली पूज्यता आपण डोळ्यांनी पाहू नये, आपली कीर्ती आपण कानांनी ऐकू नये, हा एक मनुष्य आहे अशी आपली लोकांना आठवणच होऊ नये असे ज्याला वाटते अशा पुरुषाच्या ठिकाणी सत्काराची गोष्ट कोठे आहे? म्हणजे अशा पुरुषाला आपला सत्कार व्हावा असे कसे वाटेल? असा मनुष्य आदराला भेट कशी देईल? म्हणजे आपला आदर व्हावा अशी कशी इच्छा असेल, इच्छा करेल? त्याला जर कोणी नमस्कार केला तर त्याला ते मरणासारखे वाटते. बृहस्पतीच्या तोडीची सर्वज्ञता तर त्याला प्राप्त झालेली असते, परंतु महत्त्वाच्या भीतीने तो वेडात लपतो. आपल्या ठिकाणी असलेले शहाणपण तो लपवून ठेवतो. आपल्यात असलेला मोठेपणा बेपत्ता करून टाकतो व मोठ्या आवडीने वेडेपण लोकात दाखवतो. लोकात होणाऱ्या प्रसिद्धीची ज्यास शिसारी असते व शास्त्रांचा वादविवाद करण्याचा ज्याला कंटाळा असतो, काही न करता उगाच राहण्यावर ज्याचा अतिशय भर असतो, लोकांनी आपला अनादरच करावा व नातलगांनी आपला थाराच धरू नये, आपल्या नादी लागू नये अशा प्रकारची ज्याच्या जीवामध्ये फार इच्छा असते, ज्या कृतीच्या योगाने नम्रता अंगी बाणेल व स्वतःच्या ठिकाणी कमीपणा हे भूषण होईल त्याच गोष्टी बहुतेक तो करतो. ज्याच्या योगाने हा जिवंत आहे की नाही अशी लोकं आपल्याविषयी कल्पना करतील अशा प्रकारचा आपला आयुष्यक्रम असावा अशी त्यास आशा असते. पलीकडे असलेला तो चालतो आहे की नाही किंवा वाऱ्यानेच जात आहे अशा प्रकारचा आपल्याविषयी जगात भ्रम उत्पन्न व्हावा असे आपण व्हावे असे त्यास वाटते. माझ्या अस्तेपणाचा लोप व्हावा म्हणजे मी एक अमुक आहे अशी माझ्या अस्तित्वाची कोणास आठवणच होऊ नये. माझे नाव व रूप नाहीसे व्हावे म्हणजे माझे नाव अथवा रूप कोणाच्या डोळ्यासमोर येऊ नये. कदाचित मला पाहून प्राणी मात्र भीतील तर तसे होऊ नये. याप्रमाणे ज्याचे नवस असतात व जो सदोदित एकांतामध्ये जात असतो व एकांताच्या नावानेच तो जगतो म्हणजे त्याला एकांत इतका आवडतो. वायूचे व त्याचे पटते, आकाशाशी बोलणे त्याला आवडते, त्यास बोलण्याचा कंटाळा असतो व ज्याला झाडेही जीवाप्रमाणे आवडतात. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.